मुंबई कुलाबा डॉकयार्ड येथे कार्यरत असलेले नौदलाचे जवान सूरज सिंग अमरपाल सिंग चौहान, वय 33, राहणार जलवाला परस, भिवानी, राजस्थान हे मागील काही दिवसांपासून रहस्यमयरीत्या बेपत्ता झाले होते. तब्बल 8 दिवसांच्या संयुक्त शोध मोहिमेनंतर त्यांचा मृतदेह अखेर पाली-भुतिवली धरणाजवळील जंगल भागात सापडला. चौहान हे 7 सप्टेंबर रोजी पहाटे 5 वाजता घरातून बाहेर पडले, मात्र त्यानंतर त्यांचा संपर्क तुटला. फोन बंद असल्याने नौदलाने कफ परेड पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. फोनचे लोकेशन कर्जत तालुक्यातील भिवपुरी रेल्वे स्थानक परिसरात आढळून आले. त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस व नौदलाचे पथक, सह्याद्री मित्र माथेरान रेस्क्यू टीम तसेच ग्रामस्थांनी संयुक्त शोध मोहीम सुरू केली. जंगल, डोंगर व धरण परिसरात गेल्या आठवडाभर तपास सुरू असताना 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी स्थानिक युवक अथर्व घाटे यांना जंगलात संशयास्पद मृतदेह दिसून आला. याची माहिती नेरळ पोलिसांना दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी मृतदेहाची ओळख सूरजसिंग चौहान अशी पटली. त्यानंतर मृतदेह मुंबई येथील जेजे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. या शोध मोहिमेत नेरळ पोलिसांसोबत सह्याद्री मित्र आपत्कालीन संस्था, नौदलाचे जवान तसेच स्थानिक ग्रामस्थांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. वैभव नाईक, संदीप कोळी, धीरज वालेंद्र, किशोर कांबळे, महेश काळे, सुनील कोळी, सुनील ढोले, चेतन कळंबे यांचे विशेष योगदान लाभले. या संपूर्ण मोहिमेचे पर्यवेक्षण कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांनी केले.
7 सप्टेंबर 2025 रोजी नेव्हल डॉकयार्ड येथून एक तरुण माथेरानसाठी फिरायला आला असता त्याचे शेवटचे लोकेशन हे पाली भुतिवली डॅम इथले दाखवले असून, त्याचवेळी नेरळ पोलीस स्टेशन इथून सह्याद्री मित्र आपत्कालीन सामाजिक संस्थेला पाचारण करण्यात आले की हा बेपत्ता तरुण आपल्याला शोधून काढायचा आहे. त्यावेळेला नेव्हल डॉकयार्ड यांची टीम आणि नेरळ पोलीस स्टेशन यांची टीम, या तिन्ही टीमनी चांगले कोलॅबरेट करून 9 दिवस अथक प्रयत्नांनी त्या त्या व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न केला. पण आज 15/9/2025 सप्टेंबर या दिवशी या तरुणाचा मृतदेह आपल्याला भुतिवली डॅमजवळ येथे भेटला असून त्यास व्यवस्थितरित्या रेस्क्यू केले गेले आहे. धन्यवाद.
Janoday करिता गणेश पवार, कर्जत.